अनाथाचा आधार. गोविंद नावाचा एक तरुण मुलगा होता. त्याचे वडील त्याच्या लहानपणीच देवाघरी गेले होते आणि आईने कशीबस त्याला वाढवलं. आईही काही वर्षांनंतर आजाराने मरण पावली आणि गोविंद एकटाच अनाथ झाला. तो सगळ्या नातेवाईकांकडे गेला, पण कुणीही त्याला आधार दिला नाही. शेवटी त्याने गाव सोडलं आणि शहरात काम शोधायला सुरुवात केली. शहरात त्याने कष्टाचं जीवन जगायला सुरुवात केली. कोणतंही काम मिळत नव्हतं, पण तो निराश झाला नाही. काही दिवसांनी एका छोट्या हॉटेलमध्ये त्याला काम मिळालं. रोज सकाळपासून रात्रीपर्यंत गोविंद तिथं धुणभांडी करण्याचं काम करू लागला. हॉटेलचा मालक चांगला होता, पण परिस्थितीमुळे गोविंदला खूप मेहनत करावी लागायची. त्याच्या कष्टातून त्याने थोडेसे पैसे साठवले, पण तरीही तो एकटा होताच. एकदा त्याच्या हॉटेलसमोर एक म्हातारी बाई भीक मागताना त्याला दिसली. तिला पाहून गोविंदचं मन हेलावलं. तिने कपाळावर आठ्या, चेहऱ्यावर थकवा आणि शरीरात खूप दुर्बलता होती. ती भुकेली आणि थकलेली वाटत होती. गोविंदने तिला जवळ बोलावलं आणि तिला जेवण दिलं. त्या म्हातारीने जेवण घेतलं आणि गोविंदला धन्यवाद दिलं. पण गोविंदने काही न बोलता तिला थोडं पाणी दिलं आणि हसत तिला सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती बाई हॉटेलसमोर आली. गोविंदने तिला ओळखलं आणि परत तिच्यासाठी जेवण दिलं. हळूहळू गोविंद तिच्याशी बोलू लागला. तिचं नाव लक्ष्मी होतं आणि तीही एकटी होती. तिचे कुणीच नातेवाईक नव्हते आणि ती रस्त्यावरच राहायची. काही दिवसांनी गोविंदने ठरवलं की लक्ष्मीला असेच रस्त्यावर राहू देणं योग्य नाही. त्याने तिला विचारलं, आई, तुझं कुणी नाही का? मी तुझी काळजी घेऊ का? लक्ष्मीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, बाळा, तुझ्यासारखा आधार मला मिळणं हे माझं नशीब आहे. माझं कुणी नाही, पण तू जर मला तुझं मानलंस तर माझं सगळं तुझं. गोविंदने तिला आपली आई मानली आणि तिची काळजी घ्यायला सुरुवात केली. तो आता हॉटेलमध्ये काम करून तिला एका छोट्या खोलीत ठेवत होता, तिच्या औषधपाण्याची काळजी घेत होता. लक्ष्मीही त्याच्यावर प्रेम करायला लागली, जणू तो तिचा स्वतःचा मुलगा होता. गोविंदच्या या मायेने त्याचं आयुष्य खूप बदललं. त्याला एकटे असल्याची भावना आता संपली होती. त्याला वाटू लागलं की त्याचं आयुष्य काहीतरी अर्थपूर्ण झालं आहे. काही वर्षांनंतर त्याने स्वतःचं एक छोटंसं हॉटेल सुरू केलं आणि त्याचं काम वाढतच गेलं.
लक्ष्मीच्या आशीर्वादाने तो यशस्वी झाला, पण तो कधीच आपली आई लक्ष्मीची सेवा करणं विसरला नाही. एकदा लक्ष्मी म्हणाली, बाळा, तू मला काहीच कमी पडू दिले नाही. तू मला घर दिलंस, माया दिलीस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या आईचा मान दिलास. आता मला या जगातून जाताना कुठलीच खंत नाही. गोविंदने तिच्या हातावर हात ठेवला आणि हळुवारपणे म्हणाला, आई, तुझ्याशिवाय माझं आयुष्य अधुरं होतं. तूच मला पूर्ण केलं आहेस. माणसाच्या आयुष्यात माया आणि सहवास हेच सर्वात मोठं धन आहे. आपण जेव्हा इतरांना मदतीचा हात देतो, तेव्हा आपल्यालाही खरा आनंद आणि समाधान मिळतं. मित्रांनो, तुम्हाला जर आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.